HMPV नावाच्या या विषाणूविषयी केंद्र सरकारचे आरोग्य विभाग सुद्धा सतर्क झालेले आहेत. काय निर्देश त्यांनी देण्यात आलेले आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. उपसंचालक डॉक्टर शशिकांत शंभरकर यांच्याकडून जाणून घेऊयात.
आज आपण आलेलो आहोत आरोग्य उपसंचालक डॉक्टर शशिकांत शंभरकर यांच्या कडे. सर, काय सांगाल, केंद्र सरकारकडनं किती यंत्रणा याच्याबद्दल सतर्क झालेले आहेत?
निश्चितच केंद्र सरकारचे यंत्रणा सजग झालेली आहे. आत्ताच आमची केंद्र सरकारमार्फत VC झालेली आहे. केंद्र सरकारने काही गाईडलाईन्स इश्यू केलेले आहे. सोबतच आमच्या राज्य सरकारकडून सुद्धा गाईडलाईन्स इश्यू केलेले आहे. घाबरण्याचे त्या बाबतीत कोणतेही कारण नाही. सोशल मीडियावरती निश्चितच वेगवेगळे मॅसेजेस सर्क्युलेट होत असतात आणि कृपया सोशल मीडियाच्या कोणत्याच मॅसेजवरती तुम्ही म्हणजे एवढं अवलंबून राहू नका. जे स्टँडर्ड गाईडलाईन्स आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ॲज वेल ॲज स्टेट गव्हर्नमेंटच्या, राज्य शासनाच्या, त्याच फॉलो करा. आणि माझे असे आव्हान आहे की कोणीही पॅनिक होऊ नये, घाबरू नये. हा सिव्हिअर डिसीज नाही आहे. नॉर्मल सर्दी, खोकला, तापाच हाच एक माइल्ड डिसीज आहे.
सर, याचा मृत्यू दर काय आहे किंवा लॉकडाऊन लागण्याची शक्यता आहे का, किंवा हे जे काही सोशल मीडियावरती आपण ऐकायला मिळत आहे, वस्तुस्थिती काय आहे आणि केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स काय आहेत?
नाही, मृत्यूदर नाही आहे. सिव्हिअर फॉर्मसुद्धा याच्यात नाही आहे. नॉर्मल सर्दी, खोकला, ताप हेच या ह्युमन मेटान्युमोव्हायरसेसचे साधे लक्षणं आहे. याच्यामध्ये आपण पॅनिक न होता सिम्पल डॉक्टरचा सल्ला घेतला तरी म्हणजे सबसाईड होऊ शकतो. असं याच्यात घाबरण्याचं कोणतंच कारण नाही आहे.
ह्या व्हायरसचा मृत्यूदर फार कमी आहे आणि त्याचं प्रमाण अल्प आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.